Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आज शनिवार दिनांक तेवीस सात दोन हजार बावीस रोजी वनसंवर्धन दिन असल्याकारणाने हा कार्यक्रम संभाजीराव शिंदे विद्यामंदिर संचलित श्री बसवेश्वर मराठी विद्यालय विडी घरकुल सोलापूर या शाळेत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांनी माननीय मुख्याध्यापिका श्रीमती मारपल्ली मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सादर केला. यावेळी कार्यक्रमाचे पूजन माननीय मुख्याध्यापिका श्रीमती मारपल्ली मॅडम व इयत्ता दुसरीचे पालक श्री नागनाथ लक्का यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री पवार डी जी सरांनी केले. यावेळी वनसंवर्धन संदेश कुमारी बालमणी अंकम, कुमारी अक्षरा फुलपाटी, कुमारी राधिका राऊत, कुमारी साक्षी शालगर, कुमारी अर्पिता बदलापुरे यांनी दिले. तसेच कुमारी श्वेता लक्का, कुमारी स्वाती लक्का व चिरंजीव सम्राट लक्का यांनी झाडाच्या वेशभूषेत दिखावा सादर केला आणि काही विद्यार्थ्यांनी घोषवाक्याचे वाचन करून पर्यावरण वाचण्याचा संदेश दिला. यावेळी कार्यक्रमास बालवर्ग व इयत्ता पहिली ते सातवीचे सर्व शिक्षकवृंद आणि बहुसंख्येने पालकवर्ग उपस्थित होते.
आणि वसुंधरा दिन साजरा करतो आपण. हा, वसुंधरा दिन साजरा करतो आणि तेवीस जुलै रोजी आज आजच्या दिवशी आपण वनसंवर्धन दिन साजरा करतो आहे. म्हणजेच काय, पृथ्वी वाचवायची असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे? झाडं जगवली पाहिजेत, झाडं वाढवली पाहिजेत. हा, संत जगवा, तुम्हाला जर जगायचं असेल तर झाडं लावा, झाडं जगवा, निसर्गाला जपा, निसर्गातील प्रत्येक गोष्ट सांभाळा, तर आपल्याला आपलं जीवन चांगलं जाणार आहे, सुदृढ जाणार आहे. आणि म्हणून आज आपण प्रत्येकाने मनामध्ये निश्चय करायचा, आपल्या घरामध्ये प्रत्येकाने एक झाड लावायचं, त्याला रोज पाणी घालायचं, त्याची निगा करायची. छोट्या बाळाची काळजी घेतो का नाही आपण? बाळ बाहेर पळालं तर त्याच्या मागे दुडू दुडू पळतो, आई पळते, तुम्ही पळता, सगळेच पळते, एकटं बाळ पळतं, पण त्या बाळाच्या पाठीमागे किती जण धावतो? चार पाच जण धावतो, है ना? मग ते बाळ जगलं पाहिजे का नाही? त्याला शुद्ध हवा मिळालं पाहिजे का नाही? मग त्यासाठी काय केलं पाहिजे आपल्याला? आपल्या घराच्या परिसरामध्ये एक झाड लावायचं आणि बाळाची जशी काळजी घेतो ना तसं त्या झाडाची काळजी घ्यायची, पाणी घालायचं, त्याला मोठं करायचं. झाड मोठं मोठं होतं, पण ते कोणासाठी होतं? स्वतःसाठी होतं का? नाही. मग ते कोणासाठी? आपल्यासाठी. मग आपण वाचलो, आपलं गाव वाचलं, घर वाचलं, गल्ली वाचली, जिल्हा वाचला, देश वाचला, राज्य वाचला आणि जग वाचलं. जगाला वाचवण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? झाडं जगवली पाहिजे, झाडं वाढवली पाहिजे. आता आपण या निमित्ताने काही मुलं आपल्याला बोलणार आहेत, आपल्याला सगळ्याला संदेश देणार आहेत. हे संदेश पाटी आपल्या सगळ्या मुलांच्या हातामध्ये आहे. वाचण्याचा प्रयत्न करायचा, त्या पद्धतीने आपल्याला वागायचं आहे. आणि काही मुलं संदेश देणार आहेत, त्या संदेशाचं आपण पालन करायचं आहे. सर्वप्रथम अक्षरा फुलपाटी ही आपल्याला संदेश देत आहे, तर आपण तिचा संदेश लक्षपूर्वक ऐकायचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.